बालमित्रांनो, आपल्याला झगमगत्या दुनियेची, चित्रपट, बॉलिवूड सिनेमा यांचे किती किती आकर्षण असते. कित्येकदा या ग्लॅमर्सला मिळवण्यासाठी मुले आपले शिक्षण देखील अर्धवट सोडतात. पण आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती पहिल्या भारतीय विश्वसुंदरीची, अर्थात पहिल्या भारतीय मिस वर्ल्डची. इंटरनेटवरील bolbhidu.com या वेबसाईटवर या प्रवाहाविरुद्ध पोहणाऱ्या स्त्रीचे व्यक्तिमत्व वाचले आणि वाटले हिची कथा तुम्हाला सांगायलाच हवी. ग.म.भ.न मराठी भाषेची कार्यशाळेच्या नवरात्र विशेष कथामालिकेतील पुढील पुष्प घेऊन मी डॉक्टर गौतमी अनुप पाटील आपल्यासमोर bolbhidu.com वेबसाईटवरील प्रसिद्ध झालेली गोष्ट सादर करीत आहे. पहिली भारतीय मिस वर्ल्ड. मॉडेलिंग किंवा फॅशनच्या क्षेत्रात असणाऱ्या प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की मिस इंडिया, मिस वर्ल्ड या भव्य ब्युटी स्पर्धांमध्ये सहभागी व्हावं. मिस इंडिया किंवा मिस वर्ल्ड अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर सहभागी होण्याची संधी मिळणं हीच फार मोठी गोष्ट म्हणता येईल. या स्पर्धांचं विजेतेपद जिंकणं म्हणजे शब्दात मांडता न येणारा आनंद. मिस वर्ल्ड ही मोठी स्पर्धा जिंकून देशाचं नाव जागतिक स्तरावर उंचवणं ही प्रत्येक मुलीसाठी निश्चितच एक अभिमानाची गोष्ट आहे. आजवर 6 भारतीय सौंदर्यवतींनी मिस वर्ल्डच्या विजेतेपदावर स्वतःचं नाव कोरलं आहे. 1966 साली इतका अनुभव गाठीशी नसताना सुद्धा एका भारतीय सौंदर्यवतीने पहिल्यांदा मिस वर्ल्ड हा किताब जिंकला होता. त्यांचं नाव डॉक्टर रीटा फारिया. तुम्हाला नाव वाचून मनात प्रश्न आला असेल की रीटा फारिया डॉक्टर होत्या? याचं उत्तर असं आहे, मिस वर्ल्ड हा जागतिक किताब जिंकल्यानंतर रीटा फारियांना सिनेमांच्या, जाहिरातींच्या अनेक ऑफर्स आल्या, परंतु त्यांनी या सर्व ऑफर्स नाकारून स्वतःचं डॉक्टर व्हायचं स्वप्न पूर्ण केलं आणि पुढील आयुष्यात रुग्णांची सेवा केली. रीटा फारिया राहायला मुंबईत. मूळच्या गोव्याच्या असल्याने घरी गोवन संस्कृती आणि परंपरा होती. रीटा मेडिकल शिक्षण घेत होती. सावळा वर्ण, उंच असलेल्या रीटाने मैत्रीण आणि बहिणीच्या आग्रहाखातर गंमत म्हणून इव्हजच्या मॅगझिनच्या सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला. आश्चर्य म्हणजे रीटाने ही स्पर्धा जिंकली. रीटाचा आत्मविश्वास वाढला.
सन 1966 साली मिस इंडिया स्पर्धेत रीटाने भाग घेतला. या स्पर्धेत सुद्धा रीटा विजयी झाली. याच वर्षी रीटा मिस वर्ल्ड स्पर्धेसाठी लंडनला गेली. लंडनला गेल्यानंतर मात्र रीटाला खरा संघर्ष करावा लागला. इतर देशांतून या स्पर्धेसाठी 51 मुली आल्या होत्या. त्यांचे राहणीमान, त्यांनी परिधान केलेले कपडे अशा गोष्टी बघून रीटा गोंधळून गेली. प्रत्येक मुलीला त्यांच्या देशातील दूतावासाकडून जेवणाचे वगैरे आमंत्रण होतं, परंतु भारतीय दूतावासाकडून रीटाला कोणत्याही प्रकारचं आमंत्रण देण्यात आलं नाही. लंडनला यायच्या काही दिवस पूर्वी रीटाला कळलं की मिस वर्ल्ड स्पर्धेत स्विमिंग कॉस्च्युमची फेरी असते. तसेच एका फेरीमध्ये स्पर्धकांना गुडघ्यांपर्यंत साडीवर उचलून पाय दाखवावे लागतात. त्यावेळी मुंबईत राहणाऱ्या मॉडेल पर्सिस खंबाटा यांनी रीटाला त्यांचा स्विमिंग ड्रेस दिला आणि बऱ्यापैकी फॅशनेबल राहणाऱ्या काही स्त्रियांकडून रीटाने त्यांच्या साड्या मागवल्या. हे सर्व सोबत घेऊन रीटा लंडनला आली होती. 51 स्पर्धकांमध्ये सुद्धा इतक्या मोठ्या व्यासपीठावर असलेला आकर्षक आणि आत्मविश्वासपूर्ण वावर यामुळे पहिल्या 25 स्पर्धकांमध्ये रीटाची निवड झाली. यानंतर काही दिवसांमध्ये स्विमिंग कॉस्च्युम राऊंड असणार होता, परंतु ऐनवेळी रीटाच्या लक्षात आलं की पर्सिस खंबाटा यांनी दिलेला स्विमिंग ड्रेस त्यांना छोटा पडतोय. तसेच स्पर्धेच्या नियमानुसार त्यांनी घातलेल्या पायातल्या चपला नियमबाह्य होत्या. ह्या अडचणींवर मात करण्याची त्यांना तातडीने गरज होती. भारतीय दूतावासाने रीटाला मदत करण्यास नकार दिला. लंडनला येताना जे काही पैसे सोबत आणले होते ते रीटाने या गोष्टींसाठी खर्च केले. 17 नोव्हेंबरची रात्र. व्यक्तिमत्व फेरीमध्ये रीटाला प्रश्न विचारण्यात आला, तुला डॉक्टर का व्हायचे आहे? रीटा म्हणाली, भारतात लोकसंख्या वाढीला नियंत्रण बसवण्यासाठी स्त्रियांना शिक्षण आणि मार्गदर्शन करण्याची गरज आहे, म्हणून मला डॉक्टर व्हायचं आहे. रीटाने दिलेले हे उत्तर ऐकून उपस्थित परीक्षक आणि प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. 9 जणांपैकी 7 परीक्षकांनी तिच्या बाजूने मत दिले आणि तो क्षण आला. रीटा फारियाने मिस वर्ल्ड हा किताब जिंकला. याआधी या स्पर्धेत फक्त गोऱ्या परदेशी मुलींना विजेतेपद दिले जात होते, परंतु रीटाने हा पायंडा मोडीत काढून केवळ भारताचीच नव्हे तर आशिया खंडातील पहिली मिस वर्ल्ड होण्याचा सन्मान मिळविला.
आयोजकांसोबत असलेल्या करारामुळे रीटाने एक वर्ष जगभर विविध कार्यक्रमांना हजेरी लावली. पण एक वर्षानंतर अनेक निर्माते, दिग्दर्शक यांनी सिनेमा, जाहिरातींच्या ऑफर्स रीटासमोर ठेवल्या. परंतु या विश्वसुंदरीने सर्व ऑफर्स नाकारून कोणत्याही मोहाला बळी न पडता स्वतःचं मेडिकल शिक्षण पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित केलं. पुढील शिक्षणासाठी लंडन येथील किंग्ज कॉलेज हॉस्पिटलमध्ये रीटा दाखल झाली. सन 1971 साली त्यांनी डेव्हिड पॉवेलशी विवाह केला. पुढे हे दोघे आयर्लंड येथील डब्लिन शहरात स्थायिक झाले. 1973 पासून त्यांनी स्वतःची मेडिकल प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. एका मुलाखतीमध्ये रीटा फारिया यांना प्रश्न विचारण्यात आला, इतका मोठा किताब जिंकून सुद्धा तुम्ही प्रसिद्धी, झगमगाटापासून दूर राहणं पसंत केलं, असं का? यावर रीटा म्हणाल्या, विश्वसुंदरी झाल्यानंतर सुद्धा मला शांत आणि समाधानाने आयुष्य जगता आलं. मला कौटुंबिक जीवन अनुभवता आलं. या गोष्टी प्रसिद्धी मिळाल्यावर हरवून गेल्या असत्या. इतकं साधं तरीही प्रामाणिक उत्तर रीटा फारियांनी दिलं. मिस वर्ल्डसारख्या जागतिक व्यासपीठावर भारताचं नाव ज्यांनी पहिल्यांदा झळकवलं अशा डॉक्टर रीटा फारिया. इतकं अमाप यश मिळवूनही अजिबात चलबिचल न होता ज्यांनी स्वतःचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. रीटा फारियाचं आयुष्य जाणून घेतल्यावर त्यांच्याविषयी आदर आणि अभिमान वाटतो. बालमित्रांनो, लक्षात आलं ना? चमचमती दुनिया कितीही सुंदर दिसत असली तरीही तुमच्या ध्येयापासून तुम्ही विचलित होता कामा नये. हेच आपण रीटा फारिया यांच्या या चरित्राला वाचल्यावर समजतो. तुम्हाला ही गोष्ट आवडली असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतर छान छान व्हिडिओंचा आनंद लुटण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आमच्या आगामी कार्यशाळांची माहिती आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटवर वेळोवेळी देण्यात येते, तेव्हा त्यांनाही फॉलो करा. आमच्या कार्यशाळेची माहिती व आमचा ईमेल ID describe बॉक्समध्ये जोडलेला आहे, तोही नक्की वाचा. पुन्हा भेटू लवकरच, तोवर धन्यवाद.